सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरजेत आधी पुनर्वसन मग स्थलांतर रहिवाशांची मागणी. झोपडपट्टी काढताना काही काळ तणाव. मिरजेत वखारभाग झोपडपट्टी अतिक्रमण काढण्यासाठी आज महापालिकेचे अतिक्रमण पथक पूर्ण तयारीनिशी मोठ्या संख्येने कर्मचारी कारवाईसाठी हजर होते. दोन जेसीबी, पोकलँड, अतिक्रमण पथकाचे वाहन अशी तयारी केली होती. यावेळी अतिक्रमण काढण्याबाबत नागरिकांनी जोरदार विरोध केला व आधी योग्य पुनर्वसन करा मग अतिक्रमण आम्ही स्वतः काढू अशी भूमिका रहिवाशांनी घेतली आहे. या भागातील लोकांचे स्थलांतर केले तेथे कोणत्याही प्रकारची सोय नाही, लाईट नाही, पाणी नाही, घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. त्याचबरोबर खुलेआम दारू अड्डा अशा ठिकाणी घरे देऊन बांधकाम अभियंता पांडव यांनी रहिवाशांची फसवणूक केली असल्याचे आरोप रहिवाशांनी केला. अंदाजे घरं वाटप केली, कोणत्याही प्रकारची अधिकृत नोंद न देता घरे दिली, ती मुळातच दुसऱ्यांना वाटप केली होती. यामुळे जुने मालक यांचा रहिवाशांच्या हाणामारीपर्यंत घटना पांडव यांनी ताबा दिला होता म्हणून झाली. या अधिकाऱ्यांमुळे हेळसांड झाल्याचा आरोपही नागरिकांनी जाहीरपणे केला. बराच वेळ नागरिक आणि अधिकारी यांच्यात गोंधळ सुरू होता. आयुक्त यांनी वेळ देऊन योग्य ठिकाणी सोयीनियुक्त स्थलांतर व्हावं अशी भूमिका नागरिकांनी घेतली. यामुळे अतिक्रमण मोहिमेबाबत निर्णय झाला नाही, पण उपायुक्त साबळे हे आज अतिक्रमण निघणार यावर ठाम होते. याबाबत आयुक्त यांनी वेळ दिला आहे. आयुक्त यांच्याशी भेट झाल्यानंतर येथील अतिक्रमण निघेल असं चित्र आहे. यावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष महावीर तात्या कांबळे यांनी सहभाग घेतला होता. योग्य प्रकारे पुनर्वसन करून मगच अतिक्रमण काढावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरणार असा इशारा यावेळी देण्यात आला.
नाव गुरुदत्त रमेश चंदन शिवे, वखारभाग झोपडपट्टी. आज सुमारे साडे अकरा वाजता महापालिकेचे लोक ते आयुक्त हे अ, वखारभाग झोपडपट्टी काढण्यासाठी आलेले आहेत. अद्याप दीड वर्ष झाले की अगोदरचे झोपडपट्टी खालची काढल्या तरी त्यांना अद्याप कुठली लाईटची, पाण्याची कोणतीही सोय केली नाहीत आणि कुठलेही पुनर्वसनचा कोणता दाखलाही सुद्धा दिलेला नाही, एन ओ सी सुद्धा दिलेला नाही. तरी अद्याप आज आमचे सुमारे साडे अकरा वाजता आयुक्त, सहायुक्त, अ, उपायुक्त घरे काढण्यासाठी आलेले आहे. कोणतेही लाईटचे, पाण्याचे घरं न देता, पुनर्वसन न होता हे दिले दिलेलं आहे. याच्या मागं कुणाचं कारस्थान आहे, काय आहे, कुणाची दादागिरी आहे चाललेलं आहे, हे आम्हाला समजतच नाही. जेव्हा जेव्हा येतात फक्त घरच काढा काढा म्हणतात आणि घरं काय, घरं कुठले एन ओ सी देत नाही, कुठे लेखी देत नाहीत, काय नाहीत, नुसता घरं काढा म्हणतात. घरे तर देतच नाहीत.
घर कोण दिले तुम्हाला?
घरं पांडव पांडव साहेबांनी दिलेले आहेत.
लेखी कुठल्याही प्रकारची.
लेखी स्वरूपाचे दिलेले नाही.
वखारभाग झोपड मिरज येथे वखारभाग झोपडपट्टीत उपायुक्त उपायुक्त हे अतिक्रमण अतिक्रमण कर काढ काढायला आलेले आहेत.
साबळे साहेब.
त्यांना विचारत विचारत असताना आम्ही कुठल्याही लेखी त्यांना दिलेल्या नाहीत. फक्त लोक घरं काढा म्हणून सांगतात. अद्याप कुठल्याही लेखी दिलेलं नाही त्यांना, पुनर्वसनचं पत्र दिलेलं नाही. फक्त घरं काढा ही म्हणतात त्यांनी. निम्मी झोपडपट्टी दीड वर्ष झालं काढलेलं आहे त्यांनी. कुठल्याही पत्र त्यांनी त्या लोकांनी सुद्धा दिलेलं नाही. आत्तापर्यंत पाण्याची व्यवस्था नाही तिथं, लाईटची व्यवस्था नाही. ह्या लोक गोरबंगाल काय समजेना आम्हाला इथं. ह्या लोकांवर जर ही दिलेली नाही, लेखी जर दिलेली नसेल किंवा आता नाही दिलेली लेखी, तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरल ह्या लोकांनी घेऊन.
वखारभाग झोपडपट्टी इथं आमची घरं काढा म्हणून सारखं आयुक्त साहेब, सारखं पांडव साहेब येतात, आम्हाला दमदाटी देतात.
सडा
आम्ही जाण्यास तयार आहे, पण आमचं तिथं लाईट नाही, पाणी नाही, घर नाही, कुणाच्या घरात जाऊन राहणार आम्ही?
लेखी नाही,
लेकी नाही, आमचा ताबा नाही, आम्ही जाणार कुठं?
वारंवार त्रास आम्हाला
वारंवार आम्हाला त्रास, तीन वर्ष झालं त्रास देतोय पांडव साहेब. पन्नास हजार द्या, चाळीस हजार द्या, मग घर देतो. हे पैसे आम्ही आणणार कुठनं?
ले लेखी देतो.
लेकी देतो, चाळीस पन्नास हजार भरा तेव्हा तुम्हाला लेकी देतो म्हणतात. काय केलं पाहिजे आम्ही?
गोरगरीब आम्ही राहणार.
गोरगरीब आम्ही राहणार. जोपर्यंत आमचं इथनं पुनर्वसन चांगल्या तऱ्हेने होत नाही तोपर्यंत आमचं घर काढत नाही.
पुनर्वसन होत नाही.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.